राज्यभरात बाप्पाच्या आगमनाची धूम. लालबाग गणेश गल्लीसह मोठ्या मंडळांचे बाप्पा विराजमान. बाप्पाच्या दर्शनाला गणेश भक्तांची प्रचंड गर्दी. गणेश भक्तांमध्ये उत्साह. शिंदे, फडणवीस, राज ठाकरेंसह बड्या नेत्यांच्या घरी बाप्पा विराजमान. सत्ताधारी विरोधकांकडून राजकीय संस्कृतीचंही दर्शन. पुण्यातले सर्व मानाचे गणपती विराजमान. ढोल ताशांच्या गजरात बाप्पाचं वाजत गाजत आगमन. सोबतीला लेझिमचाही ठेका. कोकणातही पारंपरिक गणेशोत्सवाची धूम. बाप्पाच्या स्वागताची चाकरमान्यांमध्ये लगबग. बाजारपेठांमध्येही गर्दी. कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांना दिलासा. CSMT ते कुडाळ स्थानकादरम्यान 4 अनारक्षित स्पेशल ट्रेन शनिवार आणि रविवारी दुपारी 3:30 वाजता सुटणार. संभाजीनगरच्या ग्रामदैवत संस्थान गणपती कार्यक्रमात शिंदे आणि ठाकरेंच्या सेनेमध्ये खडाजंगी. चंद्रकांत खैरेंचा आधी सत्कार होत असल्यानं भुमरे आक्रमक. प्रोटोकॉल पाळा म्हणत भुमरेंकडून संताप व्यक्त. मी जर फुंकलो असतो तर उदयनराजे पडले असते, जरांगेंनी वक्तव्य केल्याचा राजेंद्र राऊतांचा दावा, तर हा फडणवीसांचा डाव असल्याची जरांगेंची प्रतिक्रिया. बाबा आत्राम यांना मोठा झटका. मुलगी भाग्यश्री आत्राम पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार. आत्राम विरुद्ध भाग्यश्री आत्राम लढतीची शक्यता. मुलुंडमध्ये हिट अँड रनची घटना. दुर्घटनेत एकाचा मृत्यू, एक गंभीर जखमी. कार चालकाचा पोलिसांकडून शोध सुरू.